आज अखिल भारतीय बहुजन ओबीसी अल्पसंख्याक भ्रष्टाचार निर्मूलन असोसिएशनच्या वतीने मान्य जिल्हाधिकारी साहेब धाराशिव यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनामध्ये मागणी करण्यात आली आहे की नगर परिषद धाराशिव यांनी काही दिवसावर पावसाळा येऊन ठेपला असताना देखील सुद्धा नाल्यांची साफसफाई केलेली नाही. त्यामुळे या पावसामुळे घाणीचे साम्राज्य वाढणार ही काय दुर्लक्ष करता येणार नाही. त्यामुळे नगर परिषदेने तात्काळ नाली साफसफाई करावे अशी मागणी मान्य जिल्हाधिकारी साहेबांना अखिल भारतीय बहुजन ओबीसी अल्पसंख्याक भ्रष्टाचार निर्मूलन असोसिएशनचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष सय्यद कलीम मुसा व जिल्हा संघटक मुश्ताक तांबोळी यांनी केली आहे. तरी तात्काळ मुख्य अधिकारी नगर परिषद यांना आदेशित करून ही साफसफाई करण्यात यावी अशी मागणी मान्य जिल्हाधिकारी साहेबांना करण्यात आली. तसेच येणाऱ्या काळामध्ये पावसाचं पाणी रस्त्यावर थांबल्या कारणामुळे घाणीचं साम्राज्य वाढणार आहे आणि नागरिकांचं आरोग्यही धोक्यात येणार आहे. तरी तात्काळ उप उपयोजना करून मान्य जिल्हाधिकारी साहेबांनी नगर परिषद धाराशिवना आदेशित करून ही साफसफाई करण्यात यावी अशी मागणी केली. आम्ही आमच्या अखिल भारतीय बहुजन ओबीसी अल्पसंख्याक भ्रष्टाचार निर्मूलन असोसिएशनच्या वतीने मान्य जिल्हाधिकारी धाराशिव यांना एक निवेदन दिलं आहे की आता मान्सून दहा तारखेपर्यंत महाराष्ट्रात दाखल होत आहे. त्या अनुषंगाने नगरपालिका धाराशिव यांनी नाल नाल्याची साफसफाई करण्यात यावी, त्या अद्याप कसल्या प्रकारची केलेली नाही. त्या अनुषंगाने आज आम्ही मान्य जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलं आहे. अगर येत्या आठ दिवसात अगर नगरपालिकेने जर नाले साफसफाई जर नाही केली तर आम्ही महा आपल्या नगरपालिकेला आम्ही टाळे ठोकणार अशा पद्धतीचं आम्ही निवेदन दिलेलं आहे. तर आता बघू आणि आमची एक अपेक्षा आहे मान्य जिल्हाधिकारी साहेबाकडून की तात्काळ नाले साफ करण्यात यावे व जनतेच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी नगरपालिकेला आदेश देण्यात यावे ही अशी आमची संघटनेच्यातून मागणी केली. मी सय्यद कलीम मुसा व आमचे मुश्ताकभाई तांबोळी आम्ही हे निवेदन दिलेले आहे आमच्या संघटनेचे.
ओके.